नमस्कार मंडळी, जय खानदेश. एक कप रवा लिदा, कढई ठेवी गॅसवर, चार चमचा तूप टाक गावरानी आणि रवा चांगला खमंग असा भुजी लेवाना सोनेरी रंगवर. एक कप गुळ लिदा, एक कप पाणी लिदं आणि गॅसवर गरम करायला ठेव. गुळ वितळना का थोडंसं दोन मिनटं आखं उकाळ लेव आणि रवावर ते गरम पाणी टाकीसन रवा चांगला मिक्स कर देव. रातभर मुरायला ठेवी देवाना आहे. सकाळले दुसरा दिन येनामा एक सुको खोबरानी वाटी किसीसन टाकी देवानी. काजू बदाम, थोडंसं जायफळ पावडर, वेलची पावडर, खसखस टाकीसन मिक्स कर देवानं. एक कप मैदा लिदा, पाव कप रवा लिदा, त्यांना मग थोडंसं मीठ टाक, दोन चमचा तूप गरम करीसन टाक, मिक्स करीसन पाणी टाकीसन घट्टसर पीठ मळी लेवानं. थोडंसं पंधरा वीस मिनटं ठी देवानं. छोटीशी लाटी करीसन अशी पारी लाटी लेवानं, सारण टाकानं, साईडले असं पाणी लाईसन वरून दुसरी पारी ठीसन असं पक्कं चिपकाई देवानं आणि आई असं मस्त चक्रीवरी कापी लेवानं. आपली सांजोरी तयार शे. तेल गरम होईना का मध्यम आचवर सांजोरी तळी लेवानी. गरम गरम सांजोरी तयार शे मग.